नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण संपूर्ण कोथिंबीर व्यवस्थापन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत फेब्रुवारी महिन्यात कोथिंबीर पिकाची लागवड केल्यास आपल्याला चांगला मार्केट भाव मिळतो त्यामुळे आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड करायची आहे कोथिंबीर पिकाची लागवड करत असताना आपल्याला गावरान कास्ती या वाहनाची निवड करायची आहे एकरी तीस ते पस्तीस किलो याप्रमाणे बियाण्याचा वापर करायचा आहे पेरणी करण्याअगोदर आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड दीडशे एम एल याप्रमाणे घ्यायचा आहे त्यासोबत ट्रायकोबोज डी दी एक्स दीडशे ग्रॅम प्रति तीस किलो बियाण्यासाठी घ्यायचं आहे त्यासोबत एन पी के डी दी एक्स दीडशे ग्रॅम प्रति तीस किलो बियाणे यासाठी घ्यायचे आहे अशा पद्धतीने बीज प्रक्रिया करून आपल्याला पेरणी करायची आहे पेरणी करते वेळेस दोन ओळीतील अंतर इंच याप्रमाणे ठेवायचं आहे कोथंबीर पीक हे कमी कालावधीत असल्यामुळे आपल्याला पेरणी करते वेळेसच खत व्यवस्थापन करायचं आहे खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला चोवीस चोवीस झिरो या खताचा एककरी एक, एक बॅग याप्रमाणे वापर करायचा आहे अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन ऑन करा धन्यवाद